हॅलो, नमस्कार. तुमचं खूप खूप स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर आज आहे माझ्या घरी किट्टी पार्टी. किट्टी पार्टी म्हणू शकता किंवा आम्ही छोटे मोठे जे भिशी लावत असतो तर त्याची पण पार्टी असते. तर काही म्हणू शकता तुम्ही, फक्त आम्ही एन्जॉयमेंटसाठी हे सगळं करत असतो. तर यामागं काही दुसरा हेतू नाही आहे, आपला टाईमपास आणि आपला आनंद. तर हे सगळं करण्यासाठीच हे सगळं करत असतो आम्ही. आणि चला तर आज काय काय करणार आहे आम्ही किटी पार्टीमध्ये, तर ते तुम्हाला दाखवते. खरं तर आज मी केलं होतं त्यांच्यासाठी नाश्त्याला इडली सांबर, पण ते सगळं खायचा किंवा कशाचाच व्हिडिओ मी घेतलेला नाही आहे. तर आता आम्ही काय काय गेम खेळलेत तर पण ते तुम्हाला बघायला मिळतील आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आम्ही काय काय गेम खेळलेले आहेत, खूप मज्जा आली गेम खेळताना. आणि खूप म्हणजे एक गेम तर तो होता तो कार्ड्सचा, तर तो तर मला माहितीच नव्हता. खूप मुलं वगैरे खेळत होती पण तो माहिती नव्हता आम्हाला कोणालाच, आमच्या ग्रुपमधल्या लेडीजला. तर तो आज आम्ही खेळलो आणि बघा तुम्ही आता कसा आहे तो गेम आणि मला सांगा कमेंट करून. तर चला गेम स्टार्ट करूया. आणि आता इथं आम्ही जो गेम खेळतोय तर तो असा आहे की एकीने खाली बसायचं आणि दुसरीने ताटवरती धरायचं आणि त्या ताटामध्ये एक बांगडी ठेवलेली आहे आणि त्या बांगडीमध्ये जी खाली बसलेली मेंबर आहे तर तिने जे काही आम्ही हरभरे घेतले होते, तुम्ही काही घेऊ शकता, शेंगदाणे, डाळी वगैरे असं काही घेऊ शकता. तर ते असे वरून मुठीने टाकायचे आणि जेवढे हरभरेमध्ये बांगडीमध्ये पडतील तर तेवढे तिच्या नावचे हरभरे, म्हणजे असे प्रत्येकाचे, आणि ज्याचे जास्त होतील तो जिंकला. ज्याचे जास्त हरभरे बांगडीमध्ये पडतील तर तो जिंकला. असा हा गेम आहे आणि हा गेम खेळताना पण खूप मजा आली. पहिल्यांदाच खेळला खरं तर हा गेम, पण खूप मजा आली. तुम्हाला कसा वाटतोय ते पण आम्हाला सांगा. चला तर आता सगळ्यांचं आपण बघूया गेम, कोण कोण किती किती हरभरे टाकतंय खरं तर.
एक पण नाही पडलं.
मला ते फिरवून टाकायचं, ऍटलीस्ट कुठं काहीतरी पडेल.
झिरो.
लिहून ठेवायला पाहिजे कोणाचे किती पडले.
अरे कोण कोण विनर आहे त्याला दाखवायचं.
दाखव ना, दाखव ना कॅमेरा. चला, वंदनाचं काहीच नाही पडले. पल्लवीचे किती पडले? 18 ना? पल्लवीचे 18 पडले.
तू बस, जा तू बस. तू वाट बघ. खेळायचंय ते, खायचं नाही.
ठेवू?
एकदाच घ्यायच्या.
एकदाच घ्यायचं.
करू का?
हा, कर.
खरं तर आहे ना ते एका जागी टाकायचं माहिती आहे का? खरं तर एका जागी टाकायचं.
लांब घे, लांब धर. किती झालेत मोज?
पडत होते खाली.
3, 4,
10, 11.
11. पल्लवीचे जास्त पडले.
मला वाटलंच पल्लवी तिने बरोबर अशी फिरवून तिने घेतले पण जास्त हातात, हातात जास्त बसले. बस संजीवनी बसलं. बसू का?
चालू कर. धर, पकड.
तू पण घ्यायचं.
काय पकडून, ताट पकडून.
करू का चालू?
चालूच आहे.
अरे चालूच आहे, चालूच चालू कर.
माझं पडतंय का नाही माहित नाही. पडलं का नाही?
त्याच्यात पडलं खाली पडले.
काहीच नाही.
काहीच नाही पडलं माझं.
माझं पण तसंच झालं. अगं एक साईडला बांगडी ठेवल्यामुळे एवढं मोठं ताटात कुठं कुठं टाकणार?
तेच तर गेम.
तेच तर गेम आहे ना.
हात फिरवला की.
घे बस आता बस.
पल्लवी जिंकते का ते?
आहे ना प्रियंका आहे ना.
नाही बाबा आपण.
आता पल्लवी डबल पार्टी देणार आहे जिंकल्याबद्दल.
जिंकल त्याला बक्षीस पाहिजे.
हा.
पार्टी का बक्षीस पाहिजे.
हा, आधी बक्षीस द्या मग पार्टी.
पल्लवी, जो जिंकणार त्याने बक्षीस द्यायचं, पार्टी द्यायची.
ठेवला.
बाहेर
बाहेर नको, बाहेर नको टाकू.
काय?
अरे अरे
एकदम पुढे होतं तुझं.
तिचं पण काहीच नाही पडलं.
हा, बस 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 तू मम्मा.
बस.
तू आता
बस. थांब, मागं ठेवू.
ये तर.
काहीच नाही पडलं.
काहीच नाही कोणाचं आपलं
तिघींचंही काय नाही पडलं.
बघू तर खूप सोपं वाटलं गेम.
हा.
चला.
बस तिथे ती आद्विका खेळती बघ.
सांडू नको हं.
घे तुझ्या हातात घे.
घे. एकदाच टाकायचं फक्त.
चला आता आद्विका सगळ्यात
ओके, असं ताटात फिरवून टाकायचं.
खूप घे. हा हा, टाक.
सगळ्यात मोठा मेंबर.
पुरं हातभर. हा.
अरे अरे, पडले पडले पडले.
वा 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 वा, तू पडली
अरे
अगं बाई, आया
हातवी कशी तू पडली बेटा. वा वा, व्हेरी गुड.
छान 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 छान.
किती झाले तिचे?
1, 3, 4, 5, 6, 7. अजून ते माझ्या.
आता छान छान. हे मोबाईल पडेल.
समोरून जा, हा, समोरून जा थोडं. अच्छा.
एकदाच बरोबर टाकले एका जागेवर.
एका जागेवर टाकले. सगळे बरोबर एका जागेवर टाकले.
सगळ्यात जास्त.
2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22,
पार्टी वाचली पल्लवी, जाऊ दे.
<laughs>
घ्या खाऊन, काय खायचं ते आता इथेच परत.
चला, आता परत पार्टी.
चला चैत्रालीचे 37 पडले हरभरे.
चैत्रालीची पार्टी.
आणि आता आम्ही सेकंड गेम स्टार्ट केलेला आहे कार्ड्सचा, जो की आहे त्याचं नाव आहे UNO, UNO, UNO असा हा गेम आहे. तुम्हाला कोणाला माहिती आहे का? कमेंट करून मला नक्की सांगा. आम्ही तर पहिल्यांदाच फर्स्ट टाईम, म्हणजे हा सेकंड टाईम खरं तर खेळतोय. ह्याच्या आधी एकदा खेळला होता, पण तरी पण आहे ना खूप म्हणजे इथं जे सगळे बसलेत ना त्याच्यापैकी फक्त वंदनालाच हा गेम येतो व्यवस्थित, आणि मला आणि पल्लवीला थोडाफार येतो, पण बाकीच्यांना कोणालाच येत नाही. आणि खूप इंटरेस्टिंग असा गेम आहे आणि खूप मजेशीर आहे खरं तर. जे नॉर्मल आपला आपण जे खेळतो ना कार्ड्स, पत्ते, तर रेग्युलरवाले, तर त्याच्यापेक्षा खूप खूप वेगळा असा गेम आहे हा. आणि ह्याच्यामधले पत्तेसुद्धा कार्ड्सवरचे पण आहे ना नंबर आणि चित्र वगैरे खूप वेगळे आहेत. ह्याच्यामध्ये असतं एक स्किपचं कार्ड आणि एक रिव्हर्स कार्ड किंवा +4 +2, परत कलर्स चेंज आपल्याला करता येतात. म्हणजे आता तो गेम आत्ता मला व्यवस्थित नाही सांगता येणार आहे. मी यानंतर कधी आम्ही खेळला तर त्यावेळेस तुम्हाला फुल डिटेलमध्ये सांगेल की कसा असतो हा गेम. तर हा गेम खेळताना खूप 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 मजा आली आणि कोण हरत होतं, कोण जिंकत होतं. कधी कधी तर ह्या गेममध्ये तर आहे ना 4-4 कार्ड आपल्याला एक्स्ट्रा घ्यायला लागत होते, कधी कधी 10 कार्ड पण एक्स्ट्रा घ्यायला लागत होते. पण अशा वेळेस खूप मजा येत होती. आणि ही आद्विका मध्ये मध्ये कॅमेरामध्ये कसे हात घालतीये बघा. आम्ही सगळे गेम खेळण्यामध्ये मग्न आहोत आणि खूप मजा आली. तुम्हाला कसा वाटला हा गेम तर बघा, आता तुम्हाला समजतोय का माहिती नाहीये.
सगळे कार्ड दाखवले उचलताना.
आता ग्रीन ग्रीन कलर असेल तर टाक. ग्रीन कलर तुझ्याकडे,
नवीन आहे का? आम्ही नवीन आहे.
ग्रीन आहे का?
नाहीतर मग +2 टाकू.
व्हिडिओ काढतो लागला
+4 टाकू.
+2
कधी काय आम्ही.
+4 असेल तर टाकू शकतो.
+4 असेल तर टाकू शकतो.
नवीन शिकतोय आम्ही आज.
+4.
आम्हालाच नाही. हे टाकू
नाही, ते मग ग्रीन कलर
आता ग्रीन ना, ग्रीन कलरचं टाका एक तर, नाही तर मग घ्यावं लागणार आहे.
तुम्हाला घ्यावं लागेल आता. घेतलं का तू?
स्किप झाला.
मग आता ग्रीन तर नाही.
ग्रीन टाक किंवा मग घे ह्याच्यातला.
घे.
स्किप असेल तर स्किप.
टाकायचं नाही ना?
नाही, जर आता घेतलेला आहे
ग्रीन आहे का आता आलेलं?
ग्रीन आला का? नाही, प्लस आहे, +4 टाकू शकतो.
+4.
पण ग्रीन आहे का? ग्रीन आहे त्यात कलर्स आहेत असे.
हा चालेल चालेल चालेल.
कलर चेंजेस करायचं.
आणि +4 नाही होणार का मग याच्यावर?
हा कर मग, कर कलर चेंज.
होणार ना? +4 कार्ड घ्यावं लागणार. नाही नाही होणार.
नाही हा, चालते, तिला चार पानं घ्यावं
कलर चेंज कुठलं करणार?
आणि तिला पानं घ्यावं लागणार मग.
लागणार.
Colour changes to
तुझ्याकडे कुठले कलर आहेत ते सांगायचं.
जास्त तुमच्याकडे कुठला कलर?
ब्ल्यू. तू घे जास्त पानं.
मी काय करू आता?
पानं घे.
चार पानं घे आणि काही
अरे देवा.
पाणी संपलं संपलं, जवळ जास्त नाही आहेत ना.
1, 2, 3, 4. ते दिसावं लागतं.
तू टाक.
आणि बघा आता इथं मला कार्ड्स एक्स्ट्राचे घ्यायला लागलेले आहेत, त्यामुळे माझे कार्ड्स वाढलेत आणि आता मला थोडा वेळ लागणार आहे जिंकायसाठी. तर चला, असाच हा गेम चालू राहणार आहे. भरपूर वेळ गेम चालू होता. आता पूर्ण तर व्हिडिओ तुम्हाला नाही दाखवू शकत कारण की तुम्ही बोर होणार. चला तर हा व्हिडिओ इथंपर्यंतच एंड करते. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट करून सांगा. हा गेम कसा वाटला तो सुद्धा सांगा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.